Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत.
नौकरी नहीं मिलती छोड़ दो, कोशिश करो, नौकरी में धंधे में करो, धंधा करो. उन्नीस सौ दो हजार से मेरा बिजनेस ये चालू है. ये बोले तो मेहनत है, लगन है, दिल से काम करना पड़ता, लोगों का विश्वास जीतना पड़ता.
अच्छा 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 संदेश देना.
मायूस होकर बैठने का मतलब नहीं, तुम धंधा करो, बिजनेस करो, नौकरी के पीछे क्यों लगते तुम?
यश हे कोणत्याही कठोर परिश्रमाचे प्रतिफळ आहे. यश हे ध्येय पूर्ण झाल्यावर मिळते. यशाची पहिली पायरी म्हणजे ध्येय निश्चित करणे. जीवनात ध्येय नसेल तर यश मिळणारच नाही. ध्येयप्राप्ती करण्यासाठी शिक्षणाची गरज असतेच असं नाही. जेमतेम शिक्षण घेऊन ध्येय प्राप्त करणारे अनेक यशस्वी उद्योजक आपण पाहिले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील हंजगी हे जन्मगाव असलेले पन्नाशी ओलांडलेले सोलापूरचे जहांगीर नदाफ हे त्यापैकीच एक. हंजगी येथील महबूब आणि बीबीजान नदाफ या दाम्पत्याच्या पोटी एका गरीब कुटुंबात जहांगीरभाई नदाफ यांचा जन्म झाला. जहांगीरभाईंचं शिक्षण फक्त इयत्ता चौथीपर्यंत झालेलं. पुढील शिक्षण घेण्यासाठी गावात शाळा नसल्यानं आणि आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यानं जहांगीरभाई पुढचं शिक्षण घेऊ शकले नाही. वडील छोटा मोठा बकऱ्याचा व्यवसाय करत. आसपासच्या गावातील बाजार करायचे आणि बकरे आणून विकायचे. त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशातून आपल्या कुटुंबाचा कसाबसा उदरनिर्वाह करताना वडिलांची दमछाक व्हायची. पुढे जहांगीरभाई वडिलांना मदत करू लागले. मात्र या व्यवसायात जहांगीरभाईंचं मन रमलं नाही. दोन हजार साली त्यांनी सोलापूर गाठलं आणि आपले भाऊजी आणि एका फायनान्सरच्या मदतीने एजंटच्या रूपात त्यांनी जुन्या चारचाकी वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू केला. ग्राहकांची विश्वासार्हता, प्रामाणिकपणा आणि कष्टाच्या बळावर जहांगीरभाई यशाचं एक एक गड सर करत गेले आणि पाहता पाहता चोवीस वर्षांपूर्वी लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं रूपांतर आज मोठ्या वटवृक्षामध्ये झालंय. चोवीस वर्षांपासून या व्यवसायात आपलं नशीब आजमावणारे जहांगीर नदाफ गेल्या तीन वर्षांपासून स्थिरावले असून त्यांनी या क्षेत्रामध्ये आपला दबदबा निर्माण केला आहे. जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोडवर साई मोटर्स नावाने त्यांनी चार चाकी वाहने खरेदी विक्रीचे एक फर्म थाटले आहे. एक दोन वाहनांवर व्यवसाय करणाऱ्या जहांगीरभाईंकडे आज मितीस पाचशे पेक्षा जास्त जुन्या चारचाकी वाहने विक्रीस उपलब्ध आहेत. ग्राहकांची विश्वासार्हता आणि फायनान्सर्सशी असलेले त्यांचे घनिष्ठ संबंध यामध्ये त्यांच्या यशाचं गुपित दडलेलं आहे. कोणतेही four wheeler, tipper, J C B, pickup, Leyland, छोटा हत्ती अशा प्रकारची अनेक जुनी वाहने त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असून अख्ख्या महाराष्ट्र आणि कर्नाटकातून वाहन खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात ग्राहक वर्ग साई मोटार्सकडे येतो. सध्या महिन्याला तब्बल दीडशे पेक्षा जास्त गाड्यांची खरेदी विक्री साई मोटर्सच्या छताखाली होते. यासाठी जहांगीर नदाफ यांचे चिरंजीव जिशान नदाफ आणि मोहसिन नदाफ हे आपल्या वडिलांना सहकार्य करतात. आपल्या मुलांना या व्यवसायातील धडे देत जहांगीर नदाफ यांनी आपल्या मुलांनाही या व्यवसायात पारंगत केलंय.
जहांगीर नदाफ सध्या भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे प्रदेशाध्यक्ष असून एजन्सी धारकांची खूप मोठी फळी त्यांनी उभी केली आहे. जुना बोरामणी नाका येथे गेल्या तीन वर्षांपूर्वी नव्याने सुरू केलेला साई मोटर्सचा सात जानेवारी रोजी तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी समस्त ग्राहक वर्ग आणि सोलापूर शहर व जिल्ह्यातील फायनान्सर्स यांनी जहांगीर नदाफ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सूर्योदय फायनान्सचे सचिन चव्हाण, इंडोस्टार फायनान्सचे पांढरे सर, इक्विटास फायनान्सचे गुरव सर, बगले सर, एबी बँकेचे खान सर, I K F फायनान्सचे राहुल parse, S के फायनान्सचे स्वामी सर, तसेच अमर सूर्यवंशी, मयूर sir, Mane sir, Dongre sir, Gore sir, Mujib Nadaf, Ilyas Tinwala, Dastagir Nadaf, Suresh Swami, Azhar Shaikh, Shabbir Shaikh आदी मान्यवर उपस्थित होते. जनशक्ती न्यूजशी बोलताना जहांगीर नदाफ यांनी सुशिक्षित तरुणांनी नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा उद्योग सुरू करावा असा मोलाचा संदेश दिला आहे.
मेरा नाम जहांगीर महबूब नदाफ, भारतीय वाहन खरीदी विक्री संगठना महाराष्ट्र अध्यक्ष.
यहाँ ये
मेरा बिजनेस कम से कम उन्नीस सौ दो हज़ार से मेरा बिजनेस ये चालू है.
अच्छा.
दो हज़ार से दो हज़ार पंद्रह सोलह तक मैं एजेंटगिरी कराया.
हाँ.
एजेंटगिरी करते करते एक गाड़ी से खरीदी बिक्री चालू करते करते आज तक मैं यहाँ तक पहुँचा हूँ.
इतनी बड़ी कामयाबी आपको जो मिली है जहांगीर साहब, कि आप एक अ, मतलब अ, गरीब फैमिली से आते हैं.
हाँ. हाँ.
आपके वालिद जो थे एक अ, मतलब छोटे से व्यापारी थे वो.
और मेरा वालिद मेरा वालिद खाली बकरे का व्यापार करते थे. उनके साथ मैं भी कम से कम दस साल बकरे का व्यापार करे हूँ.
अच्छा.
हाँ, बकरे व्यापार करते थे. धंधे के अंदर हमारे एक इंदपुर के फाइनेंसर थे, उनकी वजह से मैं धंधे के अंदर, हमारे भवने थे, हमारे भवने और इंदपुर फाइनेंस की वजह से मैं यहाँ ये धंधे के अंदर आया. मैं करते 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 यहाँ तक पहुँचा हूँ. मैं कामयाबी वजह बोले तो मेहनत है, लगन है, दिल से काम करना पड़ता, लोगों का विश्वास जीतना पड़ता.
अच्छा. अच्छा अच्छा.
हाँ, हमारा विश्वास है, भरोसा है, हमारा व्यवहार क्लियर है.
ज़्यादा.
आज तक इसका फंसा फंसी नहीं.
अच्छा.
हमें शौक बैठने का मतलब नहीं, तुम धंधा करो, बिजनेस करो, नौकरी के पीछे क्यों लगते तुम?
हम्म हम्म, सही है, हाँ.
ना तुम्हारे दिमाग से तुम चलो, मेहनत करो, लगन से मेहनत करो, विश्वास रखो धंधे पर, तुम आगे बढ़ेंगे.
हाँ हाँ.
नौकरी नौकरी करते हुए कितने दिन बैठने वाले तुम ऐसा?
सही बात.
हम्म? नौकरी नहीं मिलती छोड़ दो, कोशिश करो, नौकरी में धंधे में करो, धंधा करो, दिल से धंधा करो, लगन से धंधा करो, मेहनत करो, अल्लाह तुम्हारा कामयाब करेंगे इसके अंदर.
अच्छा. आ, ये बिजनेस बढ़ाने में आपको किसकी किसकी मदद मिली?
आप बिजनेस बढ़ाने मेरे दो बच्चे हैं और दोस्ता है, कस्टमर है.
अच्छा. हाँ हाँ.
ये कस्टमर के साथ जितना अच्छा रहेगा, कस्टमर है बोल हमें है, कस्टमर से हमारा धंधा बढ़ता.
बराबर. सही बात.
कस्टमर साथ तुम अच्छा बर्ताव करे तो कस्टमर अपने को कांटेक्ट होता. अगर कस्टमर को हमें सही सा ये नहीं दिए तो कस्टमर पास नहीं आता, भरोसा टूट जाता उसका.
सही है.